भगवान शिवांच्या नवव्या आणि दहाव्या अवतारांविषयी जाणून घ्या. नऊ. हनुमान. भगवान शिवाचा हनुमान अवतार सर्व अवतारांमध्ये श्रेष्ठ मानला जातो. या अवतारात भगवान शंकराने वानराचे रूप धारण केले. शिवपुराणानुसार विष्णूचे मोहिनी रूप पाहून देव आणि दानवांना अमृत वाटताना भगवान शिवाने लीलेवर मोहित होऊन आपले वीर्य सोडले. सप्तऋषींनी ते वीर्य काही पानांमध्ये साठवले. जेव्हा वेळ आली तेव्हा सप्तऋषींनी वानरराज केसरीची पत्नी अंजनीच्या कानात भगवान शिवाचे वीर्य ठेवले, ज्यातून अत्यंत तेजस्वी आणि पराक्रमी श्री हनुमानजींचा जन्म झाला. दहा. वृषभ अवतार. भगवान शंकरांनी विशेष परिस्थितीत वृषभ अवतार घेतला. या अवतारात भगवान शंकरांनी विष्णूच्या पुत्रांचा वध केला. धार्मिक ग्रंथानुसार भगवान विष्णू जेव्हा राक्षसांना मारण्यासाठी अधोलोकात गेले तेव्हा त्यांना तेथे अनेक चंद्रमुखी स्त्रिया दिसल्या. विष्णूने त्यांच्याबरोबर पळून जाऊन अनेक पुत्र उत्पन्न केले. विष्णूच्या या पुत्रांनी पाताळापासून पृथ्वीवर मोठा त्रास दिला. त्यांच्यामुळे घाबरलेल्या ब्रह्माजींनी ऋषीमुनींना शिवाकडे नेले आणि रक्षणासाठी प्रार्थना करू लागले. तेव्हा भगवान शंकरांनी वृषभाचे रूप धारण करून विष्णूंच्या पुत्रांचा वध केला.